नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद पालघर मुख्य कार्यकारी अधिकारी पालवे यांचा अजब प्रताप. काळ्या यादीत टाकलेल्या कॉन्ट्रॅक्टरची एक महिन्यातच काळ्या यादीतून सुटका. पालघर जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू कामांमध्ये वारंवार अनियमितता आढळून आल्याकारणे या संदर्भात प्रसार माध्यमातून वारंवार विचारणा केली होती. यावर कारवाई म्हणून जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भानुदास पालवे यांनी काही कॉन्ट्रॅक्टरना काळ्या यादीत टाकण्याची कारवाई केली आणि चौकशीसाठी अधिकाऱ्यांची नेमणूकही केली. झालेल्या कारवाईनुसार 3/7/2024च्या आदेशानुसार कंत्राटदार मे शिवसाई SSR संथ गतीने सुरू असलेल्या कामांमुळे प्रगती असमाधानकारक असून याचे कारण सांगून मोजे गोरेवाडी, मोजे तवा, मोजे चाळणी, तालुका डहाणू या ठिकाणी सुरू असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत कामांसाठी कंत्राटदाराला काळ्या यादीत दंड ठरवला होता. परंतु पाणीपुरवठा विभागाच्या दिनांक 10/7/2024 प्राप्त पत्रानुसार आकारलेला दंड माफ करणे, काळ्या यादीतून काढणे व उपरोक्त तिन्ही कामे पुन्हा बहाल करण्याची विनंती करण्यात आली. सदर विनंती अर्जमध्ये कंत्राटदारांनी काम माहे डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन दिले. या कामाव्यतिरिक्त त्यांच्याकडे असलेल्या कामाची प्रगती पाहता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी 8/8/2024 रोजी त्यांना काळ्या यादीतून बाहेर काढलेले व 2% दंड लावलेला आहे. देयक अदा न केल्यामुळे त्यांचा दंड देयकामधूनच कापून घेण्यात येईल अशी माहिती मिळाली. सदर दंडात्मक झालेली कारवाई ही फक्त दिखाव्यापुरती होती की काय? कोणत्या निकषाखाली, कोणत्या शासन प्रक्रियेने कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात आले आणि कोणत्या निकषाचा आधार घेऊन पुन्हा त्यांचा एक महिन्याच्या आत बाहेर काढण्यात आले? चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या अधिकाऱ्यांचा रिपोर्ट विचारात घेण्यात आला का? भ्रष्टाचार संदर्भात तपास शोध नंतर कारवाई करण्यासाठी लागणारा वेळ म्हणजे सरकारी काम 6 महिने थांब, पण इथे एका महिन्यातच निर्दोष. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेले हे निर्णय कायद्याला धरून व प्रशासनाला नियमात बसत आहेत का? या प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊन या पाठीमागील गौंड बंडाल नक्की काय, असे अनेक प्रश्न जनतेला पडलेले आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.